सर्वांना जय महाराष्ट्र. मी राजेंद्र सुकलाल निकम, जळगाव शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 11 ड मधून मी निवडणूक लढवत आहे. प्रचार हा आमचा जोरात सुरू होता. मी होम टू होम बऱ्याच ठिकाणी पोचलेलो आहे, परंतु काही ठिकाणी माझ्याकडनं पोचलं गेलं नाही, वेळ कमी असल्यामुळे. तर ज्या ठिकाणी मी पोहोचलो नाही त्या व्यक्तींना मी व्हिडिओच्या माध्यमातून, जे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, काही म्हणजे आमच्या पक्षाचे पदाधिकारी असतील आणि जे माझ्यावर प्रेम करतात असे माझे मित्र असतील, की त्यांना एकच सांगू इच्छितो की माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळे मी आपल्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, तरी मला प्रभाग क्रमांक 11 ड मधून आपण मतदान करावं ही मी विनंती आपल्याला करीत आहे. आज 5 वाजेपर्यंत प्रचार फेरीचा जोर असल्यामुळे मी आपल्यापर्यंत पोहोचतो की नाही पोहोचतो, तर व्हिडिओच्या माध्यमातून आता सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म हा चांगला असल्यामुळे मी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. ज्या ठिकाणी मी पोहोचलेलो नसत त्यांच्याकडून मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु त्यांनी कोणताही राग मनात न ठेवता मला मतदान करावे ही मी विनंती करतो. कारण की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा माझा असा संघर्ष सुरू आहे. आपण तिथपर्यंत पोहोचू नाही शकलो, त्यामुळे आपण सर्व जेवढे आपल्या आजूबाजूचे नातेवाईक, मित्र मंडळी जे पण असतील त्यांना सर्वांना सांगून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार राजेंद्र निकम यांचं निशाणी आहे रेल्वे इंजिन, अनुक्रमानिका नंबर आहे 3, रेल्वे इंजिन समोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करावा हीच मी विनंती करण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे. सन्माननीय राजसाहेबांनी आपल्याला 2 दिवस झाले भाषण पण केलं, शिवतीर्थावरती पण भाषण झालं आणि काल ठाणे येथे पण भाषण झालं. सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की पैसे घ्या पण मतदान मनसेला आणि शिवसेनेला करा, असं आव्हान साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही एक साधारण कुटुंबातील व्यक्तीला साहेबांनी संधी दिलेली आहे, तर आपल्याला संधीचं सोनं करायचं आहे. साहेबांचा विश्वासातील आपल्याला महाराष्ट्र घडवायचा आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र म्हणजे जळगाव शहर महानगरपालिकेतील आम्हाला प्रभाग क्रमांक 11 हा चांगला घडवायचा आहे. त्यानिमित्ताने मी सर्वांना माझी विनंती आहे की मी राजेंद्र निकम आपल्याजवळ मतरूपी आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो होतो. ज्या ठिकाणी मी आलेलो नसणार त्यांनी मला मतरूपी मला आशीर्वाद द्यावा ही माझी विनंती आहे. आणि रेल्वे इंजनसमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करावं. वा सोमवारच्या दिवशी सकाळी 7:30 वाजेपासून तर 5:30 वाजेपर्यंत 31 बूथ आहेत, त्या ठिकाणी 31 याच्यावरती पूर्ण माझं रामानंद नगर, हरविठ्ठल नगर, कोठारी नगर, व्यंकटेश नगर, रुक्मणी नगर यातील जेवढे पण नागरिक असतील यांनी सर्वांनी मला मतदान करावं. रेल्वे इंजिन समोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी कराल ही मी अपेक्षा आपल्याकडनं बाळगतो आहे. धन्यवाद. जय श्रीराम.